संबंध होते ते स्वर्गवासी लक्ष्मणराव जगताप यांच्या सौभाग्यवती अश्विनीताई जगताप, विधान परिषदेतल्या आमच्या सहकारी नेत्या उमाताई खापरे, सन्माननीय खाडे साहेब, आदरणीय व्यासपीठ, या मंडळाचे प्रमुख सुनील जाधव आणि त्यांचे सर्व सहकारी, उपस्थित बंधू भगिनी, माझ्या बालमित्रांनो, मी आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. ज्या कार्याची सुरुवात माझ्या हस्ते झाली त्या कार्याचा शेवटपर्यंतच्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचा माझा योग असतो, पण राज्याचा अध्यक्ष झाल्यामुळे मला वाटलं सात वाजता कार्यक्रम संपेल. कात्रजला एक कार्यक्रम घेतला होता, त्यामुळे ही जबाबदारी आता दुसऱ्या सातारकरांकडे देतोय. छत्रपती शिवेंद्रराजे भोसले आहेत, मनोजदादा घोरपडे आहेत आणि अश्विनीताई जगताप आहेत. एका सातारकरांची जबाबदारी आता तीन सातारकरांकडे देऊन मी जातो आहे. मला आनंद आहे. एक दिवस असा होता की आदरणीय अजितदादांच्या उपस्थितीमध्ये या मंडळाची स्थापना झाली आणि या मंडळाने आपल्या सर्वांचा विश्वास संपादन करून या परिसरामधल्या असलेल्या सर्व आपल्या जनतेचा एक कौटुंबिक जिव्हाळ्याचं नातं निर्माण केलं आणि याची व्याप्ती एवढी वाढत गेली, आज त्याचा प्रत्यंतर आपल्या सर्वांच्या उपस्थितीतून पाहायला मिळत आहे. आम्ही प्रामाणिकपणाने सांगतो, आम्ही ज्या राजकारणामध्ये यशस्वी झालो त्या यशवंतराव चव्हाणांच्या नावाने या स्मारक होत असताना आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा महाराष्ट्र प्रदेश राज्याचा अध्यक्ष म्हणून माझी जबाबदारी निवड झाली.
आणि त्याचा पहिला सन्मान आणि सत्कार या ठिकाणी होत असताना माझ्या राजकीय क्षेत्रामध्ये नव्हे तर व्यासपीठावरच्या सर्व राजकीय क्षेत्रामधल्या व्यक्तींचा आम्हाला जो नावलौकिक मिळाला आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला राज्यामध्ये अध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी मिळाली, त्या राजकीय पाठबळाचा पाया साकोसा मित्रमंडळाचा आहे याचा मला मुद्दाम या ठिकाणी उल्लेख करावा असं वाटतो. माणूस मोठा होतो, पण त्या मोठा होत असताना ज्यांचा हातभार आणि पाठबळ मिळतं, आपलेपणा मिळतो, भावासारखी नाती जपली जातात, त्यांची उतराई होण्याची संधी भविष्यकाळामध्ये ज्या ज्या वेळा मिळेल त्या त्यावेळा हे ऋण कायम ठेवण्याचा मी निश्चितपणाने प्रयत्न करील. सध्या आमचं सरकार नसल्यामुळे आम्ही काही देऊ शकत नाही, पण सुनील हुशार आहे आणि त्यांची मंडळी एवढी हुशार आहे. स्वर्गवासी लक्ष्मणराव जगताप असतील, महेशजी लांडगे असतील, शंकरराव जगताप असतील, शिवेंद्रराजांच्याकडून बँकेकडून असतील, जेवढ्या जेवढ्यांकडून पैसे काढता येईल तेवढे यांनी काढले. आणि मला खरंच अभिमान वाटतो, एवढी मोठी वास्तू उभी राहील असं त्यांना पण वाटलं नसेल, तुम्हाला पण वाटलं नसेल की एवढी मोठी वास्तू उभी राहू शकते. पण हे तुमच्या पाठबळामुळे झालं. तुमची शक्ती आणि ताकद एवढी मोठी होती की आपल्याला वीस पंचवीस कोटी रुपये मिळालेले आहे आणि शंकरराव जगताप जाताना सांगून गेलेले आहे काय कमी राजांचा. त्यामुळे आणि बघा राजे, तुम्ही इमारत बघितल्यानंतर बघाल, म्हणजे या इमारतीमध्ये आपल्या पश्चिम महाराष्ट्रातून विद्यार्थी आले, त्यांना शिकण्यासाठी आहे. आणि सर्वात राजे हे सभागृह होत आहे, पण छत्रपतींचा आणि मराठ्यांचा आणि महाराष्ट्राचा इतिहास दाखवण्याचा प्रयत्न या सभागृहात होते, याचा उल्लेख मुद्दाम करतोय. म्हणून आपला इतिहास कोण पुसणार नाही. आणि छत्रपती शिवेंद्रराजे इथं आहेत, काय मागायचं सुनी एकदा मागून घे.
अरे ही संधी आहे. आता मी अध्यक्ष झाल्यानंतर उद्या मला काय चमत्कार माझ्याकडून झाला आणि आम्ही आलोच तर राहिलेलं मी करून टाकेल, पण मला ठेवणार नाही एवढी मला काळजी आहे. कापरेताई आहे. आपण विधान परिषदेमध्ये नाही दिलं की आपण दोघं भाषण करू, पण महाराज आहेत. आणि खरं हे रोपटं म्हणजे अश्विनी ताई म्हणून बोलतोय असं नाही आहे. त्यावेळेला पहिल्या प्रथम लक्ष्मण जगतापांकडे आम्ही गेलो होतो आणि पहिल्या प्रथम त्यांनी सांगितलं काही नाही, मी या कामाला मंजुरी देतो. निकषात बसत नव्हता. महाराष्ट्रातली पहिली घटना असेल की एखाद्या ट्रस्टला महानगरपालिकेने पैसे दिलेलेचे, ही पहिली घटना. अधिकारी म्हणत होते नाही देणार, नाही देणार. लक्ष्मणदादा बोलले देताय का बघू, वजन होतं. त्यामुळे हे झालं. महेशजी लांडगे असतील, सगळ्यांनी सगळ्यांनी योगदान दिलं. आणि विशेषतः आपण आपल्या पद्धतीने जे काय देता येईल कष्टातून मेहनतीतून तुमचं पण यामध्ये वाटा आहे. त्यामुळे सर्वांचा धन्यवाद. आणि मला खरंच आनंद वाटतो की मागे बोललो होतो पुढच्या वेळेला कार्यक्रम हितच घ्यायचा, तो घेण्याचा योग आला. तो योग आणण्याच्या संदर्भातली भूमिका आपण निश्चितपणाने बजावली. मी अजून उद्घाटन व्हायचंय आणि त्या उद्घाटनाला चव्हाण साहेबांचा सर्वात महाराष्ट्रामध्ये मोठा असलेला हा पुतळा आपण इथं उभारतोय. आणि मला वाटतं त्यावेळेला सर्व लोकांच्या उपस्थितीमध्ये हा आनंदाचा सोहळा, हे विचार, हे तत्व घेऊन जाण्याचा प्रयत्न आपण निश्चितपणाने करू. आणि हे आपलं कौटुंबिक जिव्हाळ्याचं नातं आहे. आपला माणूस, आपली व्यक्ती एक वेगळ्या वेगळ्या क्षेत्रामध्ये यश प्राप्त करते, त्याचं कौतुक या व्यासपीठावर होत आहे. आणि आमची मुलं शिक्षणामध्ये एवढी उच्च पदावर जातात, यशस्वी होतात, त्याचा आज सन्मान सोहळा आहे. हा स्फूर्ती देणारा असतो. आता माझा आणि शिवेंद्रराजेंचा सत्कार केलेला आहे. ते मंत्री झाल्यामुळे त्यांना सार्वजनिक मंत्रीपद मिळालेलं आहे. बाबांना आल्याला विचारलं, बाबा तेवढं रिंग रोड होतो का तुमच्याकडे आहे का कोणाकडे आहे? ते बोलले एम एस आर डी सीकडे आहे. परंतु चाकण ते तळेगावपर्यंतचा रोड आहे जो जो औद्योगिक क्षेत्रात, त्याविषयी अजितदादा म्हणाले उद्योग बाहेर जायला लागले ट्रॅफिकमुळे, तर औद्योगिक क्षेत्रातला जो रोड आहे तो चार चार लेनचा हा वन प्लस वन असा पद्धतीने करण्याचा निर्णय शिवेंद्रराजेंनी घेतलेला आहे. त्यांचा मनापासून अभिनंदन करतो. आणि त्यामुळे आता वाहतूक व्यवस्था झाली की व्यवसाय पण राहील, उद्योगधंदे राहतील, रिंग रोडचं काम होईल.
बाकीचे बरेच प्रश्न आहेत ते माझ्यासाठी शिल्लक ठेवा. आम्हाला बोलायला उमाताईला आणि मला काहीतरी शिल्लक राहिलं पाहिजे ना. आणि ताई पण विधान परिषदेमध्ये आहेत, मनोज दादा इथं आहेत. ही सगळं एक प्रेमाचं नातं, आपुलकीचं, जिव्हाळ्याचं नातं हे असंच जपून राहून द्या. ह्याला पक्षाची चौकट नाही. आपलेपणातला जो जिव्हाळा आहे तो इथे या कार्यक्रमात आल्यानंतर पाहायला मिळतोय. आणि हा जिव्हाळा असाच अखंडपणे असा दरवळत राहावं, त्याला दृष्ट लागू नये एवढी इच्छा व्यक्त करतो. आणि मला खात्री आहे येणाऱ्या काळामध्ये या असलेल्या परिसरामध्ये एक आपुलकीचा जिव्हाळ्याचा स्नेह मेळावा जर या ठिकाणी आहे तो आपल्या साकोसाच्या माध्यमातून उभा राहतोय. हीच एकी आणि अभेद्यता कायम ठेवा, हीच खरी ताकद आहे. या ताकदीवर हे मोठं अशक्य असलेलं शिवधनुष्य आपण सगळ्यांनी पेललेलं आहे. आणि मला खात्री आहे आज माझा सन्मान झालेला आहे. ही ऊर्जा घेऊन मी जाईल इथून, ही ऊर्जा घेऊन जाईल की चव्हाण साहेबांचा विचार महाराष्ट्रामध्ये माझ्यासारख्या पवार साहेबांचा विचार पोहोचवण्यासाठी जे काही कष्टाने जे काही मेहनत करावे लागेल ती करण्याची आपण केलेल्या सन्मान सोहळ्याची उतराई समजून मी शंभर टक्के काम करेल. तुम्हाला अभिमान वाटेल अशा प्रकारचं काम करण्याचा प्रयत्न करेल. हीच माझी खऱ्या अर्थाने सत्काराचं उत्तर असेल. आणि मला खात्री आहे की आपण सगळेजण या व्यासपीठावरची मंडळी आपल्याबरोबर कायम असू. जे उत्तीर्ण झालेले सगळे विद्यार्थी आहेत त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आणि यशस्वी झालेले आपल्या कार्यक्षेत्रामध्ये असलेले उद्योजक असेल, वेगवेगळ्या क्षेत्रातली मंडळी आहेत त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. असंच प्रेम कायम राहावा अशी अपेक्षा व्यक्त करून रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ज्यांच्यामुळं आमचं सर्वांचं स्वप्न साकार झालं ते आमचे मित्र, मार्गदर्शक आणि स्वर्गीय यशवंतराव स्मारक समितीचे विद्यमान अध्यक्ष, सातारा जिल्हा मित्र मंडळाचे संस्थापक आणि एक आदर्श असा मित्र सुनीलजी जाधव यांना मी विनंती करतो, त्यांनी आपलं मनोगत आणि प्रास्ताविक या ठिकाणी करावं. आदरणीय सुनीलजी जाधव. कोण आले? अच्छा, निघाले.
सर्वात सर्वांची मी माफी मागतो. कार्यक्रम आपण पाच वाजता सुरू करणार होतो, पण श्रीमंत छत्रपती बाबा राजेंना वेळ लागला, ट्रॅफिकमध्ये अडकले होते, त्यामुळे दीड तास गेला.